नमस्कार, News Mall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
जिल्ह्याचा खासदार आला, आला आला रे निले दादा आला, नगर जिल्ह्याचा खासदार झाला. आई बागेवान म्हणून लेक गुणीवान, आई बागेवान म्हणून लेक गुणीवान, गोर गरिबाची या नेत्याला ग जाण, गोर गरिबाची या नेत्याला ग जाण. आला पोटामंदी जलमला पोटामंदी जसा जिजाबाईचा ग शिवबा ग शिवबा. अरे आला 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 रे भाऊ माझा आला, नगर जिल्ह्याचा खासदार झाला. आला आला रे भाऊ माझा आला, नगर जिल्ह्याचा खासदार झाला. आला आला रे भाऊ माझा आला, नगर जिल्ह्याचा खासदार झाला. असा भाऊ गुणी याला नाही का. आला आला रे निले दादा आला, नगर जिल्ह्याचा खासदार आला. लहान थोरांची याला लई बाई गोडी, हाका मारताना तिथं टाकीतो ग उडी, हाका मारताना तिथं मारितो ग उडी. गावा गावामंदी पारनेर तालुक्यामंदी नगर जिल्ह्यात चमकतो हिरा ग बाई हिरा. आला आला रे निले दादा आला, नगर जिल्ह्याचा खासदार झाला. आला आला रे निले दादा आला, नगर जिल्ह्याचा खासदार झाला. आया नो ग बाया नो जाऊ मोठा देवीला, निले दादासाठी नवस करू आईला, निले दादासाठी नवस करू आईला. असा भाऊ माझा लई लई गुणी, हे तर सगळ्यांच्या भरलाई मनी ग बाई मनी. आला आला रे निलेश दादा आला, नगर जिल्ह्याचा खासदार झाला. आला आला रे भाऊ माझा आला, नगर जिल्ह्याचा खासदार झाला. आई मोठा देवीचा उदे उदे.